नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळीच करू नका. घर, सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टिटवाळ्यातील नामांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त एक हजार रुपयात पाण्याचा टँकर. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका. अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीत विजय तरे शहाण्णव एकोणवीस शून्य चार चौऱ्याण्णव चौवेचाळीस किंवा त्र्याण्णव एकवीस एकोणपन्नास बारा वीस या नंबरवर संपर्क साधावा.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन एकोणीसशे नव्वद पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नऊशे सोळाचे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता शॉप नंबर सात, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा, टिटवाळा पूर्व. संपर्क Sameer Masilkar nine eight two zero eight seven two six three two किंवा nine seven zero two three one two nine five one one.
Kalyan Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी आज मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या मुख्य उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज कल्याण लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी सुषमा सातपुते यांच्याकडे सुपूर्द केला. यावेळी डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांचे आजोबा संभाजी शिंदे, आई लता शिंदे, पत्नी वृषाली, मुलगा रुद्रांश असे संपूर्ण शिंदे कुटुंबीय उपस्थित होते. तसेच यावेळी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, माजी खासदार आनंद परांजपे, आमदार कुमार आयलानी, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव, भाजपाचे कल्याण लोकसभा निरीक्षक शशिकांत कांबळे, शिवसेना डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे, आमदार विश्वनाथ भोईर, माजी नगरसेवक मयूर पाटील यांच्यासह विविध मान्यवर लोकप्रतिनिधी उपस्थित होते. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.